Okay. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण संघटनेच्या वतीने एकोणीस सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर इथे एक मोठं आंदोलन होत आहे त्यामागची भूमिका एवढीच आहे की पहिले सहा महिन्याचा कार्यकाल होता नंतर पाच महिने वाळून भेटला आता आमची सरकारकडे हीच मागणी आहे म्हणजे सरकारकडे म्हणजे गेंदाच्या कात्रीचं असलेल्या सरकारकडे मागणी आहे की महाराष्ट्रातल्या एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे त्यांच्या मानधनात वाढ मिळाली पाहिजे आणि जे ज्या आस्थापनेमध्ये आहे तीच आस्थापना त्यांना भेटली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून म्हणजे पुऱ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या तरुण बोरजगारांची संघटना सर्वप्रथम अमरावतीमध्ये सुरुवात झाली आहे आणि या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार तरुणांना त्या लढाईसाठी या महाराष्ट्रातून मी असो बालाजी पाटील चाकूरकर असो हरी माझी खासदार हरिभाऊ राठोड असो तुकाराम बाबा असो सर अनुप चव्हाणजी असो सर्व नेतृत्व एकत्र होऊन मुंबईला मोर्चा झाला छत्री मोर्चा नागपूरला संविधान चौकामध्ये आंदोलन झालं तरी सरकार ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही त्यामुळे एकोणीस तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांनी सर्व महाराष्ट्रातल्या तरुणांना मी आवाहन करतो की आपण तिथं आलं पाहिजे आणि आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या तरुण युवा प्रशिक्षणाला सांगतो आहे की आता निर्णायक लढाईला व्हा एकोणीस तारखेच्या छत्रपती संभाजीनगरच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि सरकारला ठणकावून सांगा की जर तुम्ही आम्हाला तुम्ही रोजगार दिला नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्यसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सर्व खुर्च्या आम्ही खाली घेतू तुमच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले एक लाख चौतीस हजार आणि त्यांचे पूर्ण परिवार त्यांचा मित्र परिवार सर्व तुमच्या विरोधात भूमिका घेऊ ठणकावून सांगणार आहोत माझी सर्व तरुणांना एक लाख सोम तरुण मंडळींना माझ्या भावांना माझ्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही एकोणीस तारखेच्या छत्रपती संभाजीनगरच्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं जय महाराष्ट्र काय सुरू बेरोजगार